नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दिलीप धोत्रे यांना विधानसभेत पाठवण्याचा मंदिर परिसरातील नागरिकांचा निर्धार. मनसेच्या प्रचार फेरीदरम्यान अनेकांनी व्यक्त केल्या भावना. मनसे उमेदवार दिलीप धोत्रे यांना पंढरपुरातून मोठं पाठबळ मिळालंय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांच्या प्रचारात पंढरपूर शहरातील विविध भागात प्रचार फेरीचं आयोजन करण्यात येत आहे. या प्रचार फेरीची सुरुवात नामदेव पायरी येथून श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन करण्यात आली. यावेळी मंदिर परिसरातील नागरिकांकडून ठिकठिकाणी मनसे उमेदवार दिलीप धोत्रे यांचं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी अनेक नागरिकांनी मंदिर परिसरातील नागरिकांच्या संकटात धावून येणाऱ्या दिलीप धोत्रे यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार असल्याचा भावना व्यक्त केल्या आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात कॉरिडॉर करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी घेतला होता. यामुळे मंदिर परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. यावेळी दिलीप धोत्रे यांनी मंदिर परिसरातील नागरिकांच्या बाजूने उभे राहून जन आंदोलन उभारून कॉरिडॉरला उडाडून विरोध केलाय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना धोत्रे यांच्यामुळे मोठा दिलासा मिळाला होता. यामुळे विधानसभा निवडणुकीत नागरिकांच्या अडीअडचणीला धावून येणाऱ्या नेत्याच्या पाठीशी उभे राहून दिलीप धोत्रे यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार केल्याच्या भावना येथील नागरिक व्यक्त करीत आहेत. पंढरपूर शहर व तालुक्यात मिळत असलेला प्रतिसाद पाहता दिलीप धोत्रे यांचा विजय निश्चित मानला जातोय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात सर्व पक्षांकडून देण्यात आलेल्या उमेदवारांच्या कामाची तुलना मतदारसंघातील नागरिकांकडून केली जात आहे. यामध्ये दिलीप धोत्रे यांनी केलेल्या कामाच्या जोरावर मंगळवेढा आणि पंढरपुरात मनसेला विविध राजकीय आणि सामाजिक पदाधिकाऱ्यांकडून वाढता पाठिंबा मिळत आहे. सर्वसामान्यांसाठी लढणाऱ्या दिलीप धोत्रे यांच्या नावाला पहिली पसंती मिळणार असल्याचं संकेत मिळत आहेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभाचे मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांनी जनतेच्या संपर्कात राहून मतदारसंघातील सर्वसामान्यांसाठी कायम लढा दिला आहे. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे पंढरपूर येथील संपर्क कार्यालय सदैव खुले असते. दिलीप धोत्रे यांनी आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे मागील अनेक वर्षांपासून पंढरपूर शहर व तालुक्यातील नागरिकांचे हित डोळ्यासमोर ठेवून काम केलं आहे. पंढरपुरातील नागरिकांचा वाढीव कर माफ करणे, हिंदू मुस्लिम स्मशानभूमी दुरुस्ती, पंढरपूर शहरातील रस्ते खड्डे मुक्त करणे, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आर्थिक मदत करणे, बेरोजगार तरुणांना नोकरी उपलब्ध करून देणे, महिलांना सक्षम बनवण्यासाठी लघु उद्योग उभा करून देणे, त्याचबरोबर कोरोना काळात त्यांनी रुग्णांना बेड उपलब्ध करून देण्यासाठी पल्स पोलिओ हॉस्पिटलची निर्मिती तसेच एकही नागरिक उपाशी झोपणार नाही याची काळजी घेतली होती. सध्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली रस्ते, वीज, पाणी आणि विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी तसेच बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी लवकरात लवकर एम I D C उभा करणे, महिलांना सक्षम बनवण्यासाठी लघु उद्योग निर्माण करणे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी कायम जनतेच्या संपर्कात असलेले दिलीप बापू धोत्रे यांना मंगळवेढा व पंढरपुरातील नागरिकांचा कौल मनसेला मिळणार असून सामान्य नागरिकांसाठी लढणाऱ्या दिलीप धोत्रे यांच्या नावाला येथील नागरिकांची प्रथम पसंती असल्याचं राजकीय जाणकारातून बोललं जात आहे.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.